रायगड जिल्हाधिकारी तथा अध्यक्ष जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण रायगड अलिबाग किशन जावळे यांच्या मार्गदर्शनाखाली खालापूर तालुक्यातील तहसीलदार अभय चव्हाण यांच्या आदेशानुसार खोपोली शहरातल्या सुभाषनगर भागातील दरड प्रवण क्षेत्रात 28 मे रोजी मॉकड्रिल आयोजित करण्यात आलं होतं. रायगड जिल्हा आपदा मित्र यंत्रणेचे नोडल ऑफिसर एम. के. म्हात्रे यांनी दुपारी 3 वाजून 5 मिनिटाला अलर्ट कॉल दिल्यावरती अवघ्या 5 मिनिटातच एका मागोमाग एक अशा सर्वच यंत्रणांचे अधिकारी, कर्मचारी आणि जवान आवश्यक संसाधनासह सुभाषनगर परिसरात दाखल झाले. एकीकडे मुसळधार पाऊस आणि सोसाट्याचा वारा सुरू असताना अचानक दाखल झालेल्या सर्व यंत्रणांना पाहून तेथील नागरिक हवालदिल झाले होते. यावेळेस आपत्कालीन यंत्रणांच्या सज्जतेची चाचणी घेण्यात आली. या मॉकड्रिलचं आयोजन केल्याने नोडल ऑफिसर एम. के. म्हात्रे यांनी स्पष्ट केलंय आणि आपत्कालीन प्रसंगी नागरिकांना सुरक्षेच्या संदर्भात योग्य त्या सूचना देखील या ठिकाणी देण्यात आल्या आहे.